तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आहे 13वा दिवस, 13वा दिवस, 13 दिवस झाले आपल्याला व्हिडिओ बनवता होता. आजचा विषय सांगतो तुम्हाला. आज आपण रील शूट करायला जाणार आहे आणि आपला एक मित्र सोनू भैया तोडे, तो आपल्या कंपनीतून दुसऱ्या कंपनीमध्ये ट्रान्सफर झाला, म्हणजे ट्रान्सफर झाला. कारण की सांगतो, त्याची पोस्ट वाढली, आता तो मोठ्या लेवलला गेला आहे, HR विचार लेवलला गेला, मॅनेजर लेवलला गेला. आता आपण त्याच्याकडे पण जाणार आहे, पण बोलायला पण जाणार आहे, म्हणजे शुभेच्छा द्यायला जाऊ आपण, शुभेच्छा. <laughs> म्हणजे याच्या विचार नाही झाला, तो मॅनेजर लेवल नाही झाला. कंपनीचं प्रोडक्शन, जी कंपनी जो माल बनवती त्याचं प्रोडक्शन, त्या प्रोडक्शन त्याला लिहायला किंवा प्रोडक्शनची माहिती कंपनीला द्यायला, त्यासाठी गेलं. चांगलं काम म्हणा, थोडंफार जर उकलं कंपनी लावले समजा गोल, काय अडचण नाही, आपण त्याच्याकडे पण जाऊ. मला आता काही शूट करायला जायचं होतं, पण मग सोन्याकडे जाऊ. आणि हा आपले सार्थक भाऊ, सार्थक भाऊ सगळ्याला माहिती, आपले सार्थक भाऊ हे यांचं दुःखतः कंपनीतून बाहेर निघालेले, त्यांनी कंपनी सोडलेली. आता ते दुसरी कंपनी बघत आहे, रिझ्यूमचं तयारी चालू आहे त्यांची. दुसरी कंपनीत जायचं आहे, कारण की ह्या कंपनीत एक महिना सुट्ट्या मारल्या भाऊ ना, कशी पेमेंट देईल? पेमेंट जर तर नाही, पण मग त्याचं ते पेमेंटचं म्हणणं नव्हतं, त्याचं म्हणणं होतं की मला रिटर्न घे, पण एक महिना सुट्ट्या मारल्यानंतर घेत नाही कंपनी, कंपनी कसं काय घेईल तुम्हाला? त्याच्यामुळं सार्थक भाऊ गेले दुसऱ्या कंपनीत गेला, बाकी काही नाही, रूमवर आहेच, दुसऱ्या कंपनीत गेला. त्याचा आणि आमचा टायमिंग थोडा मॅच होणार नाही. ठीक आहे, जाऊया आपण आता सोन्याकडे जाऊ, नाहीतर सोन्याकडे जाऊ, नाहीतर रील कर. सोन्याकडे जाऊ आपण, सोन्याकडे जाऊ.
डॉनची एंट्री करा, रस्ता सुनसान, नंबर का रिवेंज.
तर मित्रांनो, आपण वरती रील शूट करायला न जाता सोनू भैयाकडे जाऊ, त्याला थोडं विचारू काय विषय काय नाही. मला पण कृष्णाकडून माहीत पडलं, कृष्णा भाईची पण उद्या ट्रेनिंग आहे, तो पण आता त्याची पण पोस्ट वाढली, सगळे प्रगती करत आहे. त्यांची ट्रेनिंग दुसऱ्या गोष्टीमुळे, कारण की ते खूप काम करतात ना डिपार्टमेंटमध्ये, खूप काम करतात ते, खूप नाव कमवले त्यांनी, त्याच्यामुळे त्यांची उद्या ट्रेनिंग आहे. त्यांना पण विचारू आपण, चला. तर मित्रांनो, आपण त्यांच्या रूमवरती आलेलो आहे. ते झोपेल नाही पाहिजे फक्त, आपले मॅनेजर झोपलेले नाही पाहिजे.
थांबा. मॅनेजर, मॅनेजर, दरवाजा उघडा. मित्रांनो, आपण मॅनेजरच्या रूमवरती आलो. मॅनेजर लोक सध्या झोपा काढत. मॅनेजर लोकांकडे टाईम नाही. ते म्हणते आमच्याकडे टाईम नाही. तुम्ही मॅनेजर लोक खूप मोठे झाले आता. मॅनेजर नाही आहे काय, मॉनिटरिंग करायला गेला तो फक्त, लक्ष ठेवायला, बाकी काही नाही. कृष्णा पाय ना भाई, गाणे कोणते ऐकतो? प्यार की कहाणी. कानात बोळे बिळे घालून. सोनू काय कशासाठी माहिती तिथं फक्त पाहणी करायला, म्हणजे काम तर काहीच नाही करायचं, फक्त लक्ष ठेवायचं, लक्ष ठेवायचं प्रोडक्शन कसं चालू आहे कसं नाही, बस एवढंच. आत्ता विचारलं त्याच्या अर्धा घंटा बसून विचारलं तेव्हा सांगितलं त्यांना. झोपलेच होतं ना ते, अ अ अ करत होतं फक्त, बाकी काही नाही. चांगलं काम आहे भाई, नुसतं आरामात आहे ना. इकडं लाईनवर केल्यापेक्षा इकडं आरामात आहे. काय सकाळी उठला आणि पै पै गेला तर डायरेक्ट कंपनीत. भारी काम आहे, काही विषय नाही. किती दिवस आहे? 20 तारखेपर्यंत. 20 तारखेनंतर जर समजून घ्या, 20 त्याचं जर काम चांगलं असलं तर 20 तारखेनंतर पण कंटिन्यू, म्हणजे आरामात जिंदगी जगणार. तर नुसतं पाहणी करणे, बाकी काहीच नाही. नुसतं पाहणी करणे, त्याशिवाय काहीच काम नाही करणार. ठीक आहे, चला आता आपण रील शूट करायला जाऊ आपल्या रूमवरती. त्याचा तोरण बांधील सुबान राजाने, सोहळा मराठी मातीचा सण यो आला र, हा मराठी मातीचा सण यो आला र. विमल पान मसाला, विमल खाओ, थोबड़ा का सत्यानाश करो और जिंदगी बर्बाद कर लो. विमल खाना मना है, ये लिखा हुआ है इधर. किधर दिखा हुआ है, दिखाता हूँ आपको. किधर गया बे? हे आपली नाही आहे, जाऊ द्या, ज्याची त्याला देऊ आपण. एवढं हे तर दिसलं पाहिजे भाई. हे इथलं एवढ्या बारीक अक्षरात लिहिले तर काय दिसणार आहे? खाणारच आहे लोक. तर हे आपले सार्थक गोये, यांना विचारू आपण कंपनी सोडून की कसं वाटतंय तुम्हाला? <laughs> कसं वाटतंय भाऊ तुम्हाला? तुम्हाला कंपनीतून ढक्कलपट्टी करून बाहेर काढलेलं आहे, तर कसं वाटतंय?
खायला पैसे राहिले नाही भाया, खायला.
खायला पैसे राहिले नाही सर, सरांकडे खायला पैसे राहिले नाही. काही 2-4 हजार रुपये द्यावं लागेल का आम्हाला?
देऊन टाका उसने असलं.
<laughs> आम्ही सध्या भिकारी, आमच्याकडे सध्या पैसे नाही, आम्हीच सध्या तंगी रे.
तर मित्रांनो, आपण कालच्यासारखं आज पण रील शूट करायला वरती आलेलो आहे. आपण कालच्यासारखं आपल्याला आज पण उशीर झाला, आज पण रील शूट झाली नाही अजून. आता करू, जर झाली तर आहे, नाहीतर कालच्यासारखं अंधारातच आहे, रात्रीचीच काढावं लागेल. तर आपण आता मॅनेजर लोकांकडे गेलो होतो, मॅनेजर लोकांकडून आलो, भेट गीट देऊन आलो त्यांना. पण आपण फोन घेऊन जायचं म्हणजे फुल घेऊन जायचं विसरलो. आपल्याकडं फुलं आणि ते सगळं होतं, पण जायचं घेऊन जे घेऊन जायचं विसरलो. जाऊ तर नंतर घेऊन जाऊ द्यायला. तसं काय विषय नाही. आपण आता सध्या रील शूट करू, बाकी नंतर बघू.
चार्जिंगला बिर्जिंगला लावलंय, वरती जाऊन आपण नंतर गप्पा मारू वन साईड.
तर मित्रांनो, मी जुगाड तर लावला आता, पाहू आता क्लॅरिटी कशी येते काय नाही ते. हाच लाईट आपण वरती पण घेऊन जाणार आहे. आता मी सध्या चाललो खालून येऊ आपण एकदा, खाली काम आहे आपल्याला. सेल्फी स्टिकचा लाईट काय भाऊ उजेड काय मारवला, आता मला पाहावं लागेल बरोबर या येतोय का नाही. आपण वरती जाऊ पुन्हा बोलायला, हात जरा आहे. वरती येऊन बसलो तर घरी. आता उजेडात दिसू राहिलं का? आता उजेड गिजेड ते काल जरा डाऊन झाला आता याचा उजेड, आता ओके दिसत असेल. ओके ना, काही विषय ठीक आहे. आता आपण बोलूया, थोडंफार बोलू. रोज आपण व्हिडिओ काढतो हे, मी पहिले व्हिडिओ काढत होतो, आपली एंगेज म्हणजे वाढत होती यूट्यूबवर. आता असं झालं, कालचा पण व्हिडिओ रात्रीचा निघाला, आजचा पण रात्रीचाच, म्हणजे आपली एंगेजमेंट कमी होऊन जाईल आणि व्हिडिओ पाहणार नाही कोणी, काही नाही काही नाही. ठीक आहे, एवढं काही टेन्शन घ्यायचं काम नाही आहे, पण मग अंधारात शूट होतंय सगळं. आता हा पण अंधार आहे, हा मी जुगाड लावला म्हणून आहे. आता तुम्हाला काही कसं दिसू राहिलं, काही आता काळंच दिसत असेल, थोडंफार काळं दिसू राहिलं, ॲडजस्ट करून घ्या. काय बाकी काय जे चालू आहे चालू द्या, काहीतरी एवढं. हां, तर मित्रांनो आता ओकेमध्ये दिसू राहिलो मी, काही अडचण आता तोंडावर म्हणजे ओकेमध्ये सेटिंग बिटिंग लावली आपण, ओकेमध्ये दिसत असेल तुम्हाला आता. तर मित्रांनो आपलं हेच होतं आहे की आपण दिवसा वेळच भेटत नाही, काय 1.5 तास राहते फक्त, नंतर अंधार पडून जातो. अंधारात काय माझी कॅमेरा क्लॅरिटी एवढी भारी नाही आहे की व्हिडिओ भारी येईल म्हणून. आता पण ब्लर येत असेल, लय प्रॉब्लेम आहे, लय प्रॉब्लेम आहे. आता मी उद्या आलो ना, कपडे गिपडे धुवायचे ते नंतर धुवू, आंघोळ केली पहिले व्हिडिओ शूट करायला यायचं. व्हिडिओ शूट झाल्यानंतर मग जे काय करायचं ते करू, ठीक आहे. तर मग आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा आपला जुगाड पहा एकदा, हे बा जुगाड पहा राव, लय दिवस हे आले. हे बा आता दिसत असेल ओकेमध्ये, हे बा असे मुंगे आहेत, हे बा इथे वरती ठेवले मी. लय अवघड आहे, लय अवघड आहे, लय.
ठीक आहे, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि सोनू भैया मॅनेजर झाले, त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मॅनेजरने झाले ते, सॉरी सॉरी, मॅनेजरने झाले ते, म्हणजे मॉनिटरिंग करायला आहे तो बा त्या कंपनीत. चांगलं आहे, आमच्यापेक्षा तरी चांगलं आहे ना. आम्ही तर लाईनीवर नुसतं हेलपाटे आणलो नुसतं, लय दमतं. जाऊ द्या, ते सांगतच नाही. बाई सोन्याचं चांगलं झालं, मस्त पाणी करायचं, बाकी अडचण नाही. आमच्याच हेलपाटे होईल. ठीक आहे, चांगलं झालं त्याचं, मी तर खुश आहे भैया, कारण की आपला माणूस चालला ना भाई पुढं, काही अडचण नाही. ठीक आहे, आपला हे जुगाडे बिगाड झाले, तुम्ही पाहिलं जुगाड आपला. बस आता मी बसतो, ब्लॉग एडिट करतो, खाली जातून झोपून राहतो. टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र, भेटू उद्या.